देश एक आर्थिक सत्तेकडं वाटचाल करत असताना ही निवडणूक कुठली स्थानिक पातळीवरची नाही, ग्रामपंचायतीची नाही किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची नाही. ही निवडणूक देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा आहे, देश कशा प्रकारे सुरक्षित कुणाच्या हातामध्ये राहील या दृष्टिकोनातून देशाची निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीतून पाहत असताना एकूणच आपण जर विचार केला तर देशाची एक महत्त्वपूर्ण निवडणूक होत असताना आरोप प्रत्यारोप ही दुसरी बाजू आहे, परंतु गेल्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये जे काम झाले ते कधी न झालेलं काम आहे. 370 कलम काढण्याच्या संदर्भामध्ये असेल, या देशामध्ये रस्त्याचं जाळं कधी देखील एवढं मोठ्या प्रमाणावर निर्माण झालं नाही या प्रकारे असेल. तुम्ही वाराणसी पहा किंवा अन्य धार्मिक स्थळं पहा, राम मंदिराचा प्रश्न पहा, हे सहजतेने या केंद्र सरकारने सोडवण्याचं काम केले. देशाची एकूणच परिस्थिती पाहता देशाचे एअरपोर्ट, देशाचे पोर्ट ह्या सगळ्या आर्थिक सुबत्ता देशांना देण्याच्या संदर्भामध्ये, देशाची इकॉनॉमी वाढवण्याच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहे. पनवेल ते JNPT मार्ग 8 लेनचा केलेला आहे. दर महिन्याला जवळपास 30-35 हजार कंटेनर येत होते, तिथं 1.5 लाख कंटेनर येतात. ह्याच्यामुळं धंदा व्यवसाय वाढलेला आहे देशाचा, देशाची सुबत्ता वाढलेली आहे. एकूणच परिस्थिती पाहता आज जर या संपूर्ण परिसरामध्ये नागरी सुविधा देण्याचं काम आणि रस्त्याचं जाळं, रेल्वेचं जाळं निर्माण करण्याचं काम केंद्र सरकारने केलेलं आहे. मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे, लोक विकासाला मत देतील, लोक भूलतापाला बळी पडणार नाही.